नमस्ते मॅम.
नमस्ते वर्माजी, आणि सांगा.
मॅम, पुढील महिन्यात माझ्या मुलाचं लग्न आहे, त्यासाठी मला काही ॲडव्हान्स लागेल.
अभिनंदन! तुम्हाला कंपनीकडून 1 लाखपर्यंत ॲडव्हान्स मिळू शकतो.
पण मला यातून जास्त रक्कम आवश्यक आहे.
तुम्हाला यासाठी EPFकडून ॲडव्हान्स घ्यावं लागेल.
EPF खात्यातून लग्नासाठी ॲडव्हान्स कसा मिळायचा, कृपया सांगा.
होय, EPFOने आपल्या सदस्यांच्या विविध गरजा लक्षात घेऊन ॲडव्हान्स देण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यात लग्नसुद्धा एक आहे. या अंतर्गत कर्मचारी आपल्या आपल्या भाऊ बहिणीच्या मुलाचा किंवा मुलीच्या विवाहासाठी ॲडव्हान्स मिळवू शकतो. सदस्याने PF फंडमध्ये 7 वर्षाची सदस्यता पूर्ण झाली असावी. PF खात्यात योगदानासह व्याजाची रक्कम रुपये 1000 किंवा त्यापेक्षा जास्त असावी आणि सदस्याने विवाह किंवा पोस्ट मॅट्रिक शिक्षणासाठी तीन वेळेपेक्षा जास्त ॲडव्हान्स घेतलेले नसेल तर तो लग्नासाठी ॲडव्हान्स मिळण्यासाठी पात्र आहे. या प्रावधानांतर्गत सदस्य आपल्या भविष्य निधी खात्यातून व्याजासह योगदानाची 50% रक्कम ॲडव्हान्स म्हणून प्राप्त करू शकतो. हा ॲडव्हान्स परत करावा लागत नाही. लग्नासाठी ॲडव्हान्स घेण्यासाठी फक्त एक क्लेम फॉर्म भरावा लागतो, ज्याला फॉर्म 31 म्हणतात आणि यासाठी कोणतेही प्रमाणपत्र जोडण्याची गरज नाही. तुम्ही हा फॉर्म EPFOच्या वेबसाईटवरील सदस्य पोर्टलवर लॉग इन करून ऑनलाईन भरू शकता. तुम्ही उमंग ॲपद्वारेही फॉर्म 31 भरू शकता. तुमच्या UAN, universal account number टाका, गेट OTPवर क्लिक करा आणि तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर आलेली OTP भरा. तुमच्या खात्याचे डॅशबोर्ड दिसेल. येथे KYC डिटेलमध्ये जाऊन तुमचा बँक अकाउंट नंबर भरावा. येथे तुम्हाला तुमचा आधार नंबर, पॅन नंबर, बँकेचा IFSC code, बँकेचे नाव आणि पत्ता देखील दिसेल. पुढे जाऊन क्लेम फॉर्मचा पर्याय निवडा. तुमच्या आधार कार्डमधील पत्त्याची माहिती भरा. फॉर्म निवडा आणि पर्पज, ॲडव्हान्स घेण्याचे कारण म्हणजे लग्न निवडा. अपेक्षित रक्कम भरा. तुमच्या बँकेच्या चेकची स्पष्ट कॉपी अपलोड करा, ज्यात तुमचे नाव आणि IFSC code असावा आणि सबमिट करा. याप्रमाणे तुम्ही आपल्या आपल्या भाऊ बहिणीच्या मुलगा किंवा मुलीच्या विवाहासाठी PF फंडमधून लग्नासाठी ॲडव्हान्स प्राप्त करण्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता.
मी ऑनलाईन क्लेम फॉर्म 31 भरून अर्ज केला आणि माझ्या मुलीच्या लग्नासाठी ॲडव्हान्स रक्कम माझ्या खात्यात आली. ही EPFOची एक उत्कृष्ट सुविधा आहे. धन्यवाद EPFO, खरंच हे आपल्या कर्मचाऱ्याच्या हितासाठी आहे.
भविष्य निधी म्हणजे तुम्ही नियमितपणे दिलेले अंशदान आणि त्यावर मिळालेल्या व्याजाच्या आधारावर तुम्ही संचित केलेली निधी आहे. तुमच्या चांगल्या भविष्याच्या दृष्टीने तुम्ही नियमितपणे योगदान करत राहणे आणि निधी संचयित करत राहणे अत्यंत आवश्यक न झाल्यास निधीच्या वापरासाठी अर्ज न करता राहा. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी भविष्य निधी तुमच्या सोबत आहे.